नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील 1,31,000 अंगणवाड्यांमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आता होणार काय, पुन्हा प्रश्नचिन्ह, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही अंगणवाड्यांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील 1,31,000 अंगणवाड्यांमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आता होणार काय, पुन्हा प्रश्नचिन्ह. पुणे उच्च शिक्षणामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली असताना आता येत्या शैक्षणिक वर्षात पूर्व प्राथमिक स्तरावरही धोरणाची अंमलबजावणी सुरू करण्यात येणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार तयार केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यपुस्तके राज्यातील 1,31,000 अंगणवाड्यांना पुरवली जाणार आहे. बघा, एकूणच या नव्या शैक्षणिक धोरणानुसार या नव्या येत्या वर्षात शैक्षणिक वर्षामध्ये या अभ्यासक्रमावरती आधारित पाठ्यपुस्तके जे आहेत ते या ठिकाणी तयार केली जात आहे आणि ती पाठ्यपुस्तके राज्यातील एकूण 1,31,000 अंगणवाड्यांना पुरवली जाणार आहेत. आतापर्यंत पूर्व प्राथमिक शिक्षणाचा समावेश औपचारिक शिक्षणामध्ये करण्यात आला नव्हता. त्यामुळे अक्षरांची तोंड ओळख, गाणी, गोष्टी, खेळ अशा स्वरूपात शैक्षणिक प्रक्रिया चालत होती. मात्र राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात शैक्षणिक चौकटच बदलण्यात आली आहे. त्यामुळे पूर्व प्राथमिक शिक्षणाचा औपचारिक शिक्षणात समावेश झाला आहे. बघा पुढे, पूर्व प्राथमिक शिक्षणात पायाभूत साक्षरता आणि अंकज्ञान महत्त्वाचे मानण्यात आले आहे. या अनुषंगाने या धोरणात प्रस्तावित केल्यानुसार राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने म्हणजे NCERT पूर्व प्राथमिक आणि पायाभूत स्तरासाठीचा जो अभ्यासक्रम आहे तो आराखडा या ठिकाणी तयार केला. बघा, आपल्या राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने म्हणजे NCERT या पूर्व प्राथमिक किंवा पायाभूत स्तरासाठी जो अभ्यासक्रमाचा आराखडा आहे तो आराखडा या ठिकाणी तयार केला आहे. या आराखड्यानुसार राज्यस्तरासाठीच्या अभ्यासक्रमाची राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने म्हणजे SCERT निर्मिती केली आहे. तर बालभारतीकडून पाठ्यपुस्तकांची निर्मिती, छपाई करून अंगणवाड्यांना पुस्तके वितरित केली जाणार आहेत. त्यामुळे उच्च शिक्षणातील होत असलेल्या बदलापाठोपाठ आता पूर्व प्राथमिक स्तरापासूनचे बदल सुरू होणार असल्याचे स्पष्ट या ठिकाणी झालेलं आहे.
बघा, येत्या शैक्षणिक वर्षापासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ची राज्यातील पूर्व प्राथमिक स्तरावर अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्याची सुरुवात शासकीय अंगणवाड्यांपासून केली जाणार आहे. त्यात 1,31,000 अंगणवाड्यांना अभ्यासक्रमाची पाठ्यपुस्तके पुरवली जाणार आहेत. पहिल्यांदाच पूर्व प्राथमिक स्तरावर औपचारिक अभ्यासक्रम राबवला जाणार आहे, अशी माहिती राज्याचे प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिली. तर पूर्व प्राथमिक स्तरासाठीची पाठ्यपुस्तकांच्या या ठिकाणी ज्या पाठ्यपुस्तक आहेत त्या पाठ्यपुस्तकांच्या एकूणच या ठिकाणी पूर्व प्राथमिक पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीचे काम देखील या ठिकाणी एकूणच या अंगणवाड्यांपर्यंत पोहोचली जाणार आहेत. असे बालभारतीचे या ठिकाणी जे अंगणवाडी आहेत ते 1,31,000 अंगणवाड्यांना अभ्यासक्रमाची पाठ्यपुस्तके पुरवली जाणार आहेत. पूर्व प्राथमिक स्तरासाठी पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीचे काम देखील अंतिम टप्प्यात आहे. त्यानंतर पाठ्यपुस्तकांची छपाई करून ती अंगणवाड्यांपर्यंत पोहोचली जाणार आहेत, असे बालभारतीचे संचालक कृष्णकुमार पाटील यांनी सांगितलेलं आहे. बघा, पुस्तकांसमवेत प्रशिक्षणही महत्त्वाचे आहे. बघा, अंगणवाड्यांना पाठ्यपुस्तके देणे उपयुक्त ठरणार आहे, पण त्यासोबत शिक्षकांचे प्रशिक्षणही महत्त्वाचे आहे. त्यातून या स्तरावर अपेक्षित असलेले बदल साध्य करता येतील, असे ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर वसंत काळपांडे यांनी सांगितले. बालवाडीच्या स्तरावर विद्यार्थ्यांचा मानसिक, शारीरिक, बौद्धिक विकास होत असतो. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांच्या विकासासाठी पंचकोश पद्धती स्वीकारली आहे. त्यानुसार तयार केलेली पुस्तके शिक्षकांना दिली जाणार आहेत, असे ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर अ ल देशमुख यांनी सांगितलेलं आहे. बघा, या पुस्तकांसमवेत प्रशिक्षणही महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. एकूणच या ठिकाणी आता पाहिल्याप्रमाणे राज्यातील 1,31,000 अंगणवाड्यामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आता लागू होणार आहे. एकूणच पाठ्यपुस्तकांची देखील निर्मिती करण्यात आलेला आहे. येत्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार या नवीन वर्षाच्या सुरुवातीला या अंगणवाडीमध्ये म्हणजे 1,31,000 अंगणवाड्यामध्ये या पाठ्यपुस्तकाची या ठिकाणी एकूणच वाटप केली जाणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.